नमस्कार मित्रांनो, पाहूयात नशीबवान या मालिकेतील कलाकारांची खरी नावे, वय आणि ते घेत असणारे मानधन. रुद्रप्रताप म्हणजेच अभिनेता आदिनाथ कोठारे. आदिनाथ कोठारे यांचं 2025नुसार वय आहे 41 वर्ष. आदिनाथ हे एका एपिसोडसाठी अंदाजे 23,000 रुपये एवढं मानधन घेतात. गिरिजा म्हणजेच अभिनेत्री नेहा नाईक. नेहा नाईक यांचं 2025नुसार वय आहे 27 वर्ष. नेहा ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे 17,000 रुपये एवढं मानधन घेतात. उर्वशी म्हणजेच अभिनेत्री सोनाली खरे. सोनाली खरे हिचं 2025नुसार वय आहे 47 वर्ष. सोनाली ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे 13,000 रुपये एवढं मानधन घेतात. नागेश्वर म्हणजेच अभिनेता अजय पुरकर. अजय पुरकर यांचं 2025नुसार वय आहे 50 वर्ष. अजय पुरकर हे एका एपिसोडसाठी अंदाजे 19,000 रुपये एवढं मानधन घेतात. प्रभास म्हणजेच अभिनेता शिवशैलेश कोरडे. शिवशैलेश कोरडे हे एका एपिसोडसाठी अंदाजे 11,000 रुपये एवढं मानधन घेतात. सगुणा म्हणजेच अभिनेत्री मौसमी तोंडवळकर. मौसमी तोंडवळकर ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे 7,000 रुपये एवढं मानधन घेतात. गणेश रेवाडेकर. गणेश रेवाडेकर हे एका एपिसोडसाठी अंदाजे 5,000 रुपये एवढं मानधन घेतात. वासंती म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता केळकर. प्राजक्ता केळकर यांचं 2025नुसार वय आहे 49 वर्ष. प्राजक्ता ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे 10,000 रुपये एवढं मानधन घेतात.